नमस्कार. माझ्या स्वरचित कवितेचं नाव आहे निसर्ग. हिरवेगार डोंगर त्यावर सोनेरी पहाट, हिरवेगार डोंगर त्यावर सोनेरी पहाट, इवल्याशा पाखरांचा मोठा किलबिलाट. चिवचिव चिमणी कुहू कुहू कोकिळ, चिवचिव चिमणी कुहू कुहू कोकिळ, सूर्य उगवला म्हणून गाणी गातात मंजूळ. सकाळच्या कोवळ्या कोवळ्या उन्हात, सकाळच्या कोवळ्या कोवळ्या उन्हात, प्राजक्तांच्या फुलांचा पडतो सडा दारात. किती आनंद देईल आपल्या हृदयात, किती आनंद देईल आपल्या हृदयात, मनाच्या कोपऱ्यात निसर्गाच्या सानिध्यात. हे सगळे आहे आपुल्या मनामनात, हे सगळे आहे आपुल्या मनामनात, म्हणून तर आहे आपण हिरव्यागार निसर्गात, हिरव्यागार निसर्गात. माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.